मी Arun Ghodake Shivchintan शिवकालात आणि शिवपूर्व कालातसुद्धा मोंगलांच्या राजदरबारामध्ये अनेक स्वकीय राजे बनले. शांची चाकरी इमाने इतबारे सरदारकी करण्यात धन्यता मानू लागले. राजस्थानमध्ये तर उदयपूर, जयपूर, जोधपूर, मेवाड, चित्तोड इत्यादी ठिकाणी असणारी तत्कालीन राज्ये संतुष्टात आलेली होती. तेथील शूर महाराणा प्रताप व पृथ्वीराज चव्हाण यांचे वंशज औरंगजेबाच्या दरबारात नामधारी राजेपणात खुश होते. पंचहजारी, दस हजारी सरदारकीसाठी व खिलती खैरातीसाठी मोंगलांच्या पदरी ही लढवय्ये रजपूत भाकरीची चाकरी पत्करून हुकमाची ताबेदारी करीत होते. लाचारी, हांजी हांजीखोरी इतकी पराकोटीला पोचली होती की आपल्या स्वार्थासाठी आणि जहागिरी पदरात पाडून घेण्यासाठी शहांची मर्जी येनकेन प्रकारे सांभाळली जात होती. धर्मत्याग आणि विश्वासघात करून मुख्य अधिकारपदे जशी हस्तगत केली जात होती, त्याचप्रमाणे शाश्वत सुखस्वास्थ्यासाठी नात्यागोत्यांचे सोयरेसंबंधसुद्धा जोडले जात होते. हे जोडण्यात वरिष्ठ वर्णीयच अधिक आघाडीवर होते. त्यामध्ये देशनिष्ठेपेक्षा आत्मनिष्ठेची आणि धर्मनिष्ठेपेक्षा स्वामीनिष्ठेची अधिक चलती होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.